4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी आहे rathasaptami. rathasaptami हा अत्यंत पवित्र दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी सूर्याची उत्तरायण गती अधिक प्रभावी होते आणि आरोग्य, समृद्धी शिवाय आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेष पूजा अर्चना केली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, रथसप्तमीच्या दिवशी शेगडीची पूजा करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर घरातील स्वयंपाकघर म्हणजे देवी लक्ष्मीचं स्थान आहे आणि देवी अन्नपूर्णेचं निवासस्थान. म्हणूनच या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं घरात अन्नसंपत्ती, धनसंपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असं म्हणतात. चला तर मग या पूजेचं महत्त्व काय, योग्य पद्धत काय आणि त्याचे फायदे काय होतात हे जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. rathasaptami हा हिंदू दिनदर्शिकेतील माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला म्हणजे सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. rathasaptami साधारणपणे श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येत असते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे आणि सूर्य जयंती, माघ जयंती किंवा माघ सप्तमी म्हणूनही प्रसिद्ध आहे. सूर्यदेव हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार म्हणूनही ओळखले जातात. या दिवशी सूर्य भगवानाची जयंती साजरी केली जाते आणि असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला. हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. यंदा 2025 मध्ये rathasaptami ही 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी आली आहे. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणं पृथ्वीवर पडली. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं 7 महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून मुक्त होतो असं मानलं जातं. शिवाय रथसप्तमीलाच भगवान श्री विष्णूंनी सूर्यदेवाचा अवतार घेतला आणि ते सोन्याच्या रथावर बसले. त्या दिवसापासूनच rathasaptami साजरी करण्याची परंपरा आहे अशीही मान्यता आहे. आता रथसप्तमीचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. यंदा 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी rathasaptami आहे. या दिवशी पूजेची शुभ वेळ सूर्योदयापासून सुरू होईल. सूर्योदयाची वेळ सकाळी 7:09 आहे आणि सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 6:12 असेल. या दिवशी स्नानमुहूर्त पहाटे 5:33 ते सकाळी 7:09 असेल. शिवाय अर्घदानासाठी सूर्योदयाची वेळ सकाळी 7:05 असेल. एकंदरीतच 4 फेब्रुवारी मंगळवारी रोजी पहाटे 4:37 rathasaptami तिथीला सुरुवात होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी 5 फेब्रुवारीला मध्यरात्री 2:31 असेल. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करावी आणि या व्रताचं महत्त्व काय? तर रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर रोग आणि इतर आजारापासूनही मुक्ती मिळते असेही सांगितले जातं.
रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तसं दान करावं. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करावं. रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य द्यावं. असं केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो असं सांगितलं जातं. सूर्यदेवाची उपासना केल्यानं आरोग्य आणि संपत्ती वाढते, म्हणूनही रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर rathasaptami ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी मानली जाते. असं मानलं जातं की महाभारतात भीष्माचार्यांनी शरीर सोडून मोक्ष प्राप्त करण्यासाठी हा दिवस निवडला होता. रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीचा सूर्याकडे कल सर्वात जास्त असतो असंही म्हटलं जातं. शिवाय रथावर स्वार होणाऱ्या भगवान सूर्याची कोलाम किंवा रांगोळी जमिनीवर तयार केली जाते आणि अनेक ठिकाणी पूजा केली जाते. या दिवशी मातीच्या भांड्यात दूधही उकळवतात. माघ शुक्ल सप्तमीला rathasaptami असं विशेष नाव असलं तरी विविध ठिकाणी या दिवसाला सप्तमी, विधान सप्तमी, विशेष सप्तमी अशा वेगवेगळ्या नावानेही ओळखलं जातं. संपूर्ण वर्षातील सप्तमी तिथींपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे हिला महासप्तमी म्हणूनही गौरविलं गेलंय. रथसप्तमीचं व्रत कसं करावं? तर व्रतकर्त्याने आदल्या दिवशी म्हणजे षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळ जेवून राहावं. सप्तमीला पहाटेच सुचिरभूत होऊन नंतर शक्य असेल त्या धातूचा दिवा लावावा. सूर्याचं ध्यान करून तो दिवा वाहत्या पाण्यात सोडावा. यावेळी मातीचा दिवा सुद्धा वापरला जाऊ शकतो. या विधीनंतर स्वतःच्या घराच्या अंगणात रक्तचंदनानं गंध उगाळून त्या गंधनानं सारथी अरुणासह 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढावं. त्या चित्राचे ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती या मंत्रानं ध्यान करावं. नंतर त्याची श्रद्धापूर्वक पूजा करावी. खिरीचा नैवेद्य सूर्यप्रतिमेला दाखवावा. शेवटी 7 रुईची पानं, 7 प्रकारचं धान्य, 7 बोरं वाहून अष्टांग अर्घ्य द्यावं. ब्राह्मण भोजन घालावं. गरजूंना अन्नदान करावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. असा या rathasaptami व्रताच्या पूजेचा विधी आहे. दुर्धर व्याधींपासून मुक्ती मिळावी म्हणूनही हे व्रत रूढ झालं असं सांगितलं जातं. मात्र आजच्या काळात हे व्रत करताना काही अडचणी येऊ शकतात. त्यावर मार्ग सुचवताना ज्योतिष तज्ज्ञ सांगतात की सध्याच्या काळात प्रत्येकालाच जलाशयात किंवा नदीमध्ये स्नान करणं किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणं शक्य नाही. अशा वेळी घरीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून सुचिरभूत होऊन पाण्यानं भरलेल्या भांड्यामध्ये आपण दिवा तेवत सोडू शकतो. याही व्यतिरिक्त जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंध्याशी आपण हा दिवा प्रज्वलित करू शकतो. रथसप्तमीला गोवऱ्यांवर शिजवलेल्या खिरीचा नैवेद्य दाखवण्याला विशेष महत्त्व आहे. आता पूर्वी चूल अस्तित्वात असताना गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होतं. आता त्याला पर्याय म्हणून नित्यवापरातील गॅस शेगडी आदल्या रात्रीच स्वच्छ धुवून पुसून लख करावी. सकाळी तिची पूजा करावी. त्यानंतर त्यात नव्या स्टीलच्या भांड्यात किंवा पितळेच्या भांड्यात खीर शिजवावी आणि त्याचा नैवेद्य दाखवावा.
तो प्रसाद म्हणून आपण घ्यावा आणि इतरांनाही द्यावा. आता यापैकी काही करणं शक्य नसेल तर निदान 12 वाजण्यापूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप करावा, सूर्यदेवाचं ध्यान करावं, नामस्मरण करावं. अर्घ्य देणं सर्वांना शक्य आहे. खीर करून तिचा नैवेद्य मात्र नक्की दाखवावा. रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणाचे गोड खिरीसह स्वागत करणे हे आपले कर्तव्यच नाही तर ते कर्तव्य कर्म धर्म म्हणून शक्य तेवढे केले पाहिजे असंही शास्त्र सांगतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे rathasaptami मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी आहे. या दिवशी शेगडीची पूजा केल्यानंही घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ही एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी पूजा मानली गेली, जी देवी अन्नपूर्णेचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठीही केली जाते. आता रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वीच उठतात. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करणं हा या दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळीच केला पाहिजे. कारण असं मानलं जातं की यावेळी पवित्र स्नान केल्यानं व्यक्तीला सर्व आजारांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते आणि चांगले आरोग्यही लाभते. याच कारणामुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखलं जातं. आता काही ठिकाणी स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्यदेवाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण करून केला जातो. त्याचबरोबर बरीच लोक हा विधी 12 वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या 12 वेगवेगळ्या नावांचा जप करतात. त्यानंतर भक्तिभावाने तुपाचा दीप प्रज्वलित करतात. सूर्यदेवाला लाल फुलं, कापूर, धूप, अगरबत्ती देतात. असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश प्राप्त करून देण्यास मदत करतात. याचबरोबर अनेक घरांमध्ये स्त्रिया सूर्यदेवाचे रथ असलेले चित्र काढतात, त्याची पूजा करतात, त्याच्या घरासमोर सुंदर रांगोळी काढतात. अंगणात मातीच्या भांड्यात दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकळवलं जातं. हे दूध नंतर सूर्यदेवाला अर्पण करण्यासाठी गोड भात किंवा परमन्नम भोग बनवण्यासाठी वापरलं जातं. या दिवशी गायत्री मंत्राचा जप करणं आणि सूर्य सहस्त्रनाम, आदित्य हृदयम स्तोत्र किंवा सूर्याष्टकमाचं पठण करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. रथसप्तमीबद्दल आणखी एक पौराणिक कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाच्या मुलाला शंभला आपल्या क्रोध आणि शापासाठी ओळखल्या जाणाऱ्या ऋषी दुर्वासा मुनींनी कुष्ठरोग होण्याचा शाप दिला. यामुळे भगवान श्रीकृष्णानं आपल्या मुलाची बिघडती स्थिती पाहून सूर्यदेवाची पूजा केली, रथसप्तमीला व्रत केलं. शंभने rathasaptami मंत्राचा जप सुरू केला, अपार भक्तिभावानं पूजा केली आणि व्रत पाळलं. त्यांच्या भक्तीनं प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी त्याला कुष्ठरोगापासून मुक्त केलं. तर अशा या रथसप्तमीच्या व्रताने कुष्ठरोगासारखे आजारही बरे होतात असं सांगितलं गेलंय. तर रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी आणि रथसप्तमीला सूर्यपूजेचं विशेष महत्त्व याबद्दल आपण ही सविस्तर माहिती जाणून घेतली. या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं अन्न संपत्ती वाढते, तर सूर्यदेवाची उपासना केल्यानं आरोग्य, ऊर्जा शक्ती आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात.
या दिवशी rathasaptami व्रत, सूर्यपूजा आणि अन्य पूजा विधी तुम्ही या पद्धतीनं नक्कीच करू शकता. तुमच्या भागात rathasaptami कोणत्या नावाने आणि कशा पद्धतीने साजरी होते कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.